नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र, 11 सप्टेंबर 2025, वार शनिवार. आवक झालेली मित्रांनो तीन हरी, बघू शकता. आता वाजलेत 10:30. चला तर बघूया आजचे बाजार भाव शिरसगाव कांदा मार्केट.
छोटा ते माल मित्रांनो,
सकाळ
पण आपल्या गाडीत ना मला असा होता, एक डागी कांदा नव्हता.
मीडियम मध्ये अवरेज माल आहे, बघू शकता. हे काय भाव झाले?
700 रुपये गेला फक्त.
ओ माऊली, काय भाव गेले?
बस बस रे.
काय भाव गेले?
700 रुपये.
700 रुपये. ठीक आहे, 700 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता.
आम्ही वापस घेऊन
कलर मध्ये मित्रांनो रिक्षा मारला माल आहे, बघू शकता.
साहेब, इकडे बघा ना.
भाव का झाले?
आपला माल आहे. 911 रुपये गेला.
दादा.
911 रुपये गेलेले आहे, बघू शकता मित्रांनो. भावपट्टी द्या.
एवढा फास्ट माल गेलेला आहे.
911 रुपये गेलेले आहे, बघू शकता.
क्वालिटी बघा, क्वांटिटी बघा.
45-60 साईज आहे.
किती द्यायचे मला तर काहीच नाही ते.
911 रुपये. काय परिस्थिती आज मार्केटची, बाजार भावाची काय परिस्थिती आहे?
परिस्थिती बघ, डाऊन आहे. 800-900 रुपये.
800-900 रुपये चालू आहे.
सरासरी 1500-1400 पाहिजे होते कांदे.
बर,
हे कसं 2000 रे.
किती माल, किती अजून शिल्लक?
मला या 50 फुटाचा कप्पा भरेल आहे.
50 फुटाचा कप्पा भरलेला आहे अजून. ठीक आहे, ओके. बघू शकता मित्रांनो, 911 रुपये गेलेले.
हे 911 रुपये गेले.
छोटा ते मधला माल मित्रांनो, डागी कांदा आहे, चोपडा, बघू शकता क्वालिटी चोपड्याची. काका, काय भाव गेले हो कांदे?
215.
215 रुपये गेलेले आहे डागी कांदा, बघू शकता. बिस्किट कलर आहे मित्रांनो, मीडियम मध्ये बघू शकता, मीडियम आहे. ओ माऊली, का हो झाले? कुठे गेले दादा? आपले नाही भाव काय गेले का हो माऊली? सांगा ना.
भाऊ 600.
600 रुपये
हा.
आवरेज माल मित्रांनो, 45-55 साईज बघू शकता. का दादा, काय भाव गेले आपले?
सारे हे का मालक आहे.
हे मालक आहे दादा, भाव काय गेले?
700 रुपये.
700 रुपये. कुठला कांदा कुठला आहे? वैजापूर. 700 रुपये गेलेले, बघू शकता. किती आहे माल शिल्लक अजून?
काय दोन तीन गाड्या, दोन तीन गाड्या आहे.
हा, 2-3 गाड्या शिल्लक आहे अजून. ठीक आहे. छोटा ते मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. 55-60 साईज आहे. माऊली, काय भाव झाले कांदे आपले?
हे 750.
750 रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे?
कांदा वाईचा.
वैजापूरचे. 750 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. भावपट्टी द्या ना. नाव काय म्हटलं दादा?
कुंडलिक मध्ये.
मते पाटील आहेत. ठीक आहे.
हो.
750 रुपये गेलेलं आहे. बियाणं कोणतं आहे?
हा, बियाणं रॉयल पिंक.
बियाणं बियाणं बी बी Royal pink.
हो.
काय परिस्थिती आज बाजार भावाची?
बाजार भावाची बरी परिस्थिती, आता काय नाही इलाज आहे.
तुम्ही काय सांगाल कांद्याच्या विषयी, काय सांगाल तुम्ही?
कांद्याचे तर बाजार सुधारले पाहिजे.
काय अपेक्षा होती आपल्याला?
आपली अपेक्षा तरी 1500-1600 तरी काव जास्त.
1500-1600 रुपये मार्केट म्हणजे बाजार भाव व्हायला पाहिजे होते.
हा.
बरोबर आहे. बघू शकता मित्रांनो, 750 रुपये गेलेले आहे. माल किती आहे दादा अजून शिल्लक?
मला अजून शिल्लक तरी 10 एक ट्रॅक्टर भरतील.
10 एक टेलर अजून शिल्लक आहे.
हो.
ठीक, ओके, धन्यवाद. पिकअप मधला माल मित्रांनो, पिकअप मधला बघू शकता. कलरमध्ये 45 ते 55, सॉरी, 60पर्यंत साईज बघू शकता. का हो काका, का भाव जाईल कांदे आपले? 850. 850 रुपये गेलेले आहे. डागी कांदा आहे मित्रांनो, ट्रॅक्टर मधला चोपडा कांदा बघू शकता. हा, इकडे दादा, दादा भाव काय गेले चोपडे कांदे?
220.
220 रुपये गेलेले, 220 रुपये. आवरेज माल आहे मित्रांनो, बघू शकता. छोटा हत्ती मधला माल आहे मित्रांनो, 45-60 साईज आहे. किती दिले?
720.
720 रुपये. ठीक आहे. मिडियम माल मित्रांनो, रिक्षा मारला माल, एक साईज माल आहे, बघू शकता. रिक्षा मारला आहे. भाव काय जाईल काका?
650. 650.
650. ठीक आहे. किती गेले म्हटलं? 735.
735.
ठीक आहे, ओके, 735. रिक्षा मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. माऊली, का झाले कांदे आपले?
आपलं 782.
782. ओके, 782 रुपये गेलेले. 65 साईज मित्रांनो, आवरेज माल आहे मित्रांनो, 45-55 साईज आहे. काका राम राम. भाव काय गेले?
भाव 611.
611 रुपये. रिक्षा मारला माल मित्रांनो, कलरमध्ये डबल पत्ती माल मित्रांनो, बघू शकता.
1061.
भाव काय गेले माऊली?
1061.
1061 रुपये गेलेले आहे, बघू शकता मित्रांनो. डबल पत्तीमध्ये कलर आहे, 55 ते 65 साईज मित्रांनो. ओ माऊली, कुठला कांदा कुठला आहे?
वैजापूर.
वैजापूरचा. नाव काय म्हटलं दादा?
अमोल वारत.
12 ते.
पोरं सुद्धा घेते नाही.
आता नाही ना, कुठून देऊ आता?
बियाणं कोणतं आहे?
बियाणं आमचं येत आहे ना, काय म्हणते त्याला? हे चव्हाणचं, चव्हाण.
चव्हाणचं आहे का? ठीक आहे, चव्हाणचं बियाणं आहे मित्रांनो, बघू शकता. 1000 किती म्हटले दादा?
61.
61 रुपये गेलेले. बिया पावती द्या, भावपट्टी द्या. 1061 रुपये गेलेले आहे. किती माल शिल्लक दादा अजून?
आज काय 100-125 क्विंटल.
100-125 क्विंटल आहे. ठीक आहे, धन्यवाद. मॅडम माल आहे मित्रांनो, एक साईज माल आहे, बघू शकता. रिक्षा मधला माल आहे, एक साईज आहे कलरमध्ये. ओ माऊली, का झाले कांदे आपले? भाव काय गेले?
726 रुपये. भावपट्टी द्या. 726 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. 737 रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे? बग्गावचा. नाव काय म्हटले? काय गोड पाटील आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं आहे. ठीक आहे दादा, किती अजून माल शिल्लक? तीन कप्पे भरलेले. ठीक आहे. भाव का झाले? भाव भाव
200 रुपये गेले.
डागी कांदा आहे मित्रांनो, 200 रुपये गेलेला आहे, बघू शकता. पिकअप मधला माल आहे, 200 रुपये. कलरमध्ये मित्रांनो, रिक्षामधला माल आहे. कलरमध्ये बघू शकता. 55-60 साईज. भाव काय झाले माऊली हा? हा, 900 रुपये. ठीक आहे, 900 रुपये गेलेलं आहे.
841.
741 रुपये गेले. जे अरे मीडियम माल आहे मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये बघू शकता. 741 रुपये गेलेला आहे. एक साईज माल आहे, 741 रुपये. कुठला कांदा कुठला आहे? तळेगाव मळे. हे दादा आहे का? शेतकरी दादा आहे. बरं काका, नाव काय म्हटले?
भाऊसाहेब गोपाळराव.
पवार पाटील आहेत. भवर भवर. ठीक आहे, भवर आहे, बघू शकता. बियाणं कोणतं आहे काका?
गजानन.
गजाननचं बियाणं आहे. किती अजून माल शिल्लक?
दोन रिक्षा.
दोन रिक्षा अजून भरतील आता, म्हणजे जवळजवळ थोडंसं राहिलेलं आहे आता. ठीक आहे, बघू शकता. भाव का गेले म्हटले?
741.
741. ठीक आहे, ओके. रिक्षा मधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता. 55-65 साईज मित्रांनो. काय भाव झाली?
905.
905 रुपये. ठीक आहे, 905 रुपये गेलेले आहे. काय भाव झाले आपले?
यांचे? 915.
771 रुपये गेलेले आहे. बिस्किट कलर आहे, बघू शकता. भाव काय गेले?
651.
भाव काय गेले? 650. 650 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. 650, 45-60 साईज. काय भाव झाले?
आज 800 रुपये.
800 रुपये. अवरेज माल आहे मित्रांनो, 55 ते 60 साईज, 800 रुपये गेलेले. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. 45-60 साईज मित्रांनो. ए दादा, आपले कांदे भाव काय गेले? 673. 673 रुपये गेलेले मित्रांनो. ट्रॅक्टरमधला माल आहे. हा, 950. ओके, 950 रुपये गेलेले आहे मित्रांनो. छोटा हत्तीमधला माल आहे, बघू शकता. 45-60 साईज मित्रांनो.
छोटा ते मधला माल मित्रांनो, 45 55 प्लस आहे, बघू शकता. माऊली, काय भाव झाले हो? 700 रुपये.
बस.
700 रुपये गेलेले आहे, बघू शकता. कुठला कांदा कुठला आहे?
गाडी विरगाव.
वीरगावचे. नाव काय म्हटलं दादा? हा, शेख.
सलीम शेख.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे का? बरं, ठीक. 700, 700 ना? ओके, 700 रुपये गेलेलं आहे. किती अजून माल किती शिल्लक?
मला काही असं भावात जर काय करायचं?
काय कारण आहे, बरोबर आहे, पण किती अजून शिल्लक?
हा, 100 क्विंटल आहे.
अजून 100 क्विंटल आहे. आपली अपेक्षा काय होती?
1000 रुपये तरी जायला पाहिजे, कमीत कमी 1000.
1000 रुपये जायला पाहिजे होते. ठीक आहे. तुम्ही काय सांगाल कांदा बाजार भावाच्या विषयी? काय सांगाल, म्हणजे काय अपेक्षा आपल्याला कुठपर्यंत पाहिजे, कसं पाहिजे,
काय अपेक्षा, फार लुटलं सरकारनं. सरकार
काय भाव काय पाहिजे होते आपल्याला?
काय झालं, कमीत कमी 1000 1,500 बाजार पाहिजे ना दिवाळीच्या हिशोबाने.
हा, बरोबर आहे. हा, दिवाळीच्या हिशोबाने.
मग आज 500 600 विकल्यावर दिवाळी कशी व्हायची?
बरोबर, नाही पुरत, पुरत नाही एवढ्या भावामध्ये.
हा.
एक तर पावसा पाण्यानं सारा नाश होईल.
हा, बरोबर आहे ना, पावसा पाण्यात खराब.
आता आहे ते तर ते चांगले इकले पाहिजे ना, जे आहे ते.
बरोबर आहे.
हुकून चुकून राहिले. सुपर क्वालिटी माल आहे, 600 700 रुपये विकून राहिला.
बघू शकता मित्रांनो, 700 रुपये, 700 रुपये गेलेला आहे. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये बघू शकता. गोल्टी मिक्स आहे, 55 प्लस आहे, गोल्टी मिक्स आहे, बघू शकता. माऊली, का झाली आपले कांदे?
627 रुपये.
627 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता, 627 रुपये. ते मधला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा बघू शकता. कलरमध्ये 45 60 साईज मित्रांनो. का गेले?
900.
900 रुपये. कुठला कांदा कुठला आहे? सावखेड कांदा. 900 रुपये गेलेला आहे दादा आपलं, सॉरी मित्रांनो, बघू शकता. बियाणं कोणतं आहे काका? हा, कलचचं आहे का? किती अजून शिल्लक, किती माल?
30 एकर.
30 एक. भावपट्टी द्या ना. 901 रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा बघू शकता. सुपर क्वालिटीचा आहे, 55 60 साईज मित्रांनो. भाव काय झाले? किती गेले म्हटले काका? 1036 रुपये. ठीक आहे, भावपट्टी द्या ना काका. 1036 रुपये गेलेले आहे. कुठला कांदा?
पानाचा.
नाव काय म्हटलं?
गोरख भिकाजी बावचे.
भाऊचे पाटील.
बावचे मध्ये.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
हे आपलं दिव्याचं आहे.
दिव्या.
हा.
अजून किती माल शिल्लक, किती राहिला?
500 क्विंटल आहे.
500 क्विंटल लावून शिल्लक आहे. ठीक आहे. असाच एक सगळा.
असा आहे.
बियाण्याच्या विषयी काय सांगाल काका तुम्ही?
येण्याचा आता हे दिव्याचं आता हे चांगलं आहे दिव्याचं.
म्हणजे वापरायला पाहिजे शेतकऱ्यांना. तुम्ही काय सांगा शेतकरी मित्रांनो, वापरायला पाहिजे बियाणं?
वापरायला पाहिजे बुवा, आता टिकायची क्षमता चांगली आहे तिच्यावर.
चांगली क्षमता आहे.
हा, कारण आता दिवाळी आली ना.
हा, बरोबर.
तरी अजून कांदे आता एका ट्रॅक्टरमध्ये एक कॅरेट कांदे निघाले.
एक कॅरेट निघाला एका टेलरला.
एका ट्रॅक्टरला.
ठीक आहे. 1036, 36. मित्रांनो, बघू शकता, 1036 रुपये गेलेलं आहे. दिव्याचं बियाणं आहे मित्रांनो. 1036 रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, बघू शकता. 55-65 साईज मित्रांनो. भाव काय गेला दादा? 1000. 1000 रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. दादा, भावपट्टी द्या ना. कुठला आहे कांदा, कुठला आहे? चांडगाव, नांदगाव. नाव काय आणले? आडनाव काय आणले? गायकवाड. ठीक आहे. 1000 रुपये गेलेलं आहे, बघू शकता. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे. किती अजून शिल्लक, किती माल? दोन रिक्षा अजून भरतील. ठीक आहे, ओके, धन्यवाद. 934. ओके, 934 रुपये गेलेले आहे मित्रांनो. कलरमध्ये बघू शकता. 55-60 साईज आहे मित्रांनो. 934 रुपये. 866.
हा ना, फुकट घातलं.
ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, बघू शकता.
हा ना, फुकट माल घातला.
55-65 साईज मित्रांनो. 800 किती म्हटले?
806.
866. कमी गेला.
कमी गेला म्हणजे लय कमी गेला. ठेवून जाक मार झाला आता या.
ठेवून ताण झाला.
ठेवून ताण झाला, लय अवघड काम झालं.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय सांगाल तुम्ही कांद्याच्या विषयी, काय सांगाल? काय भाव?
कांद्याचं काय?
भाव?
मागच्या हप्त्यात ट्रॅक्टर झाले 1100 रुपये.
बर.
आता ठेवून सड घाण करून एका ट्रॅक्टरमध्ये कमीत कमी ना 5 कॅरेट खराब निघाले.
5 कॅरेट निघाल, बरोबर.
आणि 866च गेला.
800 म्हणजे उलट भाव कमी गेला.
झाले, फुकट घातले ना आता काय?
कमी गेले, बरोबर. 866 रुपये गेलेले आहे मित्रांनो फक्त.
एवढा दिवस मला पैसा लय पैसा.
बरोबर.
पैसा आला, आता काय सांगा, आता टारी होती का 15,000?
गोल्टी मित्रांनो, मेडियम आहे. मेडियममध्ये गोल्टी मिक्स आहे, बघू शकता. बिस्किट कलर आहे. भाव काय झाला मौली?
650 रुपये.
650 रुपये. ठीक, भावपट्टी द्या. 650 रुपये गेलेले. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. 45-60 साईज आहे. भाव काय झाला मौली? 794 रुपये गेलेले आहे. 794 रुपये. कुठला कांदा, कुठला आहे?
वीरगाव.
वीरगाव. बियाणं कोणतं आहे दादा?
गावाचं नाव सांग ना आपल्या.
प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. रिक्षामधला माल मित्रांनो, बघू शकता. आवरेज माल आहे.
45-60 साईज मित्रांनो. भाव काय झाला माऊली हो? 1050 रुपये. ठीक आहे, 1050 रुपये गेलेले, बघू शकता. कुठला कांदा कुठला आहे? लाख गंगा. नाव काय म्हटलं दादा?
तुरकणे पाटील.
तुरकणे पाटील. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं आहे का? ठीक आहे, बघू शकता. 1050. भावपट्टी द्या ना माऊली, भावपट्टी. गाडीवाला तिकडे. ठीक आहे, ओके.